नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? मस्त मजेतच असतील अशी आशा करते आणि नसाल तरी मजेत ऐकून मजेत व्हा. हां, तर मी म्हणत होती, आजची तारीख आहे 24 जुलै आणि आज आहे जिवती. जिवती हा एक सण आहे जो आमच्याकडे कसा साजरा करतो, म्हणजे गावाकडे कसा साजरा करतात ते तुम्हाला दाखवेल. आणि मला नुकते आताच माहीत झालं, जसं तुम्हाला समोर व्हिडिओ दाखवली की रोवणा चालू आहे, तर रोवणा संपणार आहे आणि मी शेतातही गेली नाही एवढे दिवस झाले. कुछ काम था दोस्तो, इसलिए नाही काही. <laughs> हे थोडा अलगच ॲसेंट झाला. हां, तर काही कामामुळे मी आतापर्यंत गेली नाही शेतामध्ये, तर आता शेतात जाईल आणि तुम्हाला रोवणाही दाखवते, रोवणाही दाखवून होईल आणि आज संपल्यावर, रोवणा संपल्यावर काय काय करतो ते पण दाखवणं होईल. तसं तर या व्हिडिओची सुरुवात मी आईपासनं करणार होती, कारण की आईपासनं करणार होती, पण आई काही घरी आहे नाही, ती सकाळी दुसऱ्या गावी गेली, पप्पाजींनी नेऊन दिलं, कारण माझ्या आईच्या फ्रेंड मरण पावल्या आहेत, तर तिकडे गेली आहे. तर आल्यावर भेटवते. मग पटपट जाऊ शेतामध्ये, कारण की फक्त अर्धा तासाचा रोवणा आहे आणि रोवणा झाल्यावर मस्त धमालच धमाल, ते तुम्हाला कळेल कशी असते. चलो मम्मी ग, हा पॅन्ट घालून जाऊ जाऊ, वेगळं नाही असं छोटा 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 नाही वाटत का? जा सकता हूँ ना मैं?
बरोबर आहे. छत्री आपली तिथे ओट्याला लटकवली आहे. लवकर येतात.
चला तर आपण पोपटलाल बनून तयार आहोत. माझी छत्री एवढी मोठी छत्री आहे, माझ्यापेक्षा मोठी नाही आहे पण. आमच्याकडे रात्री खूप पाऊस आला आहे, कारण की मला मेसेजही आला होता, वर्धा आणि भंडारा जिल्ह्यामध्ये जोरदार विजांचा कडकडाट होण्याची शक्यता, नागरिकांनी सावधान राहावे. तर मी तुम्हालाही सांगते, तुम्ही पण सावधान राहा जर विजांचा कडकडाट असेल आणि जोरदार पाऊस असेल. आता तर खूप बंद आहे, बरं झालं. 2-3 दिवस पाऊस नव्हता आला तर मी शेतात नाही आले, आणि मी आता शेतात आले तर रात्री पाऊस येऊन गेला. रात्री आले होते मी, तुम्हाला याच्या आधीच्या ब्लॉगमध्ये कळलं असेल का रात्री आली होती मी शेतामध्ये पप्पाजीसोबत, तर तेव्हा अंधारात तर काही दिसणार नाही झाडं वगैरे, तर काही बघून गेली. हे जे माझ्या मागे आहे ती भेंडी आहे, <laughs> खरं मध्ये ती भेंडी आहे. तुम्हाला भेंडी पण दाखवेल. छोटे छोटे फुलं लागले आहे आणि या साईडला चवळी लागवड केलेली आहे. हा पूर्ण प्लॉट. तर माझ्या डाव्या साईडला आहे भेंडीचा प्लॉट आणि माझ्या उजव्या साईडला आहे चवळ्याचा प्लॉट. समोर जो आहे ते लागवड झालेली आहे आणि आता सर्व बंद झालं. काकडी लावली होती, काकडी पण संपली. मला काकडीचा आस्वाद घेताच आला नाही. मी सध्या खाली पाहून बघून चालत आहे, कारण की वर बघून चालेल तर नजर हटी दुर्घटना घटी, घसरलं की पसरलं माणूस काही समजणार नाही. तर रोवणा आहे तरी सुरू कुठं? पूर्ण शेत फिरावं लागेल मला रोवणा कुठं सुरू आहे म्हणून, कारण की फक्त अर्धा तासाचं रोवणा आहे. पूर्ण झालं होतं, फक्त अर्धा तास कंप्लीट केलं की ते घरी येतील. मग घरी रोवणा संपल्यावर काही रूढी परंपरा होतात, चिखल वगैरे खेळल्या जातं, ते होईल, मग नाश्ता होईल. एवढे मोठे पाय उमटले आहेत तिथं, माणसांचेच आहे. ऐक, मी तुम्हाला थोडक्यात दाखवते.
धानावर मारायचा. का आहे याचं का नाव आहे?
न्यूटेरा असं काहीतरी म्हणतात. पहली बात और आखिरी बात, सीधी बात बताऊँ तो मुझे किसी के सामने ऐसा ऐसे करना शर्म आता है. अरे बाबा, हे देवा परमेश्वरा वाचव रे. हां, तर मला खूप लाज वाटते, कारण की फॅमिलियर नाही आहे मी आणि ब्लॉगसुद्धा कमी बनवते. ते तर मी फक्त माझ्या इच्छेसाठी बनवते. इच्छा खूप आहेत, पण त्या एवढ्या व्ह्यूजनी पूर्ण नाही होणार. चला सोडा. दुख दर्द पीड़ा हम बांटते नहीं, क्योंकि वो बांटने से बढ़ती है, ऐसा मुझे लगता है. इसलिए सुख बांटो, सुख बढ़ाओ, दुख दर्द पीड़ा नहीं. मी तर त्यांना शोधत शोधत मागे आली, पण त्या पुढेच असणार. मला 100% गॅरंटी आहे की मी चुकीच्या जागी आली. आता मी सर्वात पुढे जाईल आणि तुम्हाला रोवणा दाखवते. आणि आणि खूप म्हणत असते मी, कारण की कारण की कारण की पण खूप म्हणते मी. काही पण असो, म्हणण्यासाठी शब्द बनवलेले आहेत तर आपण म्हणू शकतो. ओके, मी जे बोलत आहे ते ॲव्हरेज मराठी आहे माझी, तर मला थोडा जास्त शुद्ध बोलला पाहिजे. बोलला, हा बोलला, ॲव्हरेज मराठी आहे माझी. तर अजून मी शुद्ध बोलले की छान होईल. मी अतिशुद्ध पण बोलू शकते, त्याच्यामध्ये काही नाही. ॲसेंट बदलतो, भाषा बदलते आणि सर्व काही बदलते. छत्री खूप मोठी आहे माझी असं. हां, आता ठीक आहे छत्री अशी. आई गं, पडली. आता माझा हात दुखला आहे. डायरेक्ट मी त्यांच्याजवळ गेल्यावरच व्हिडिओ स्टार्ट करेल.
चलो फिर. शेत तर तुम्ही बघलंच आहे. आता नवीन लागवड झालेली आहे, नवीन लागवड होते आहे. तर साईडला चौरा लावला आहे. तसं नाही, पण एक घोळ झाला आहे. मी म्हणत होती का मी शेवटी आली, तर माझी मम्मी म्हणत होती की शेवटच बांधी एक बाकी आहे रोवायला. तर मी चुकीनं अजून पुढे आली. आता मी अजून मागे जाते, पण मागे जाता जाता मला माझे दादा नाही दिसले पाहिजे, नहीं तो मेरी बँड बजेगी अच्छे से. दादा म्हणजे तुम्ही समजले नाही. साप भैया दिखे तो मेरी तो फट जाएगी ना. तर विंचू वगैरे दिसला तर आपण नाही घाबरत तेवढं, घाबरण्यासारखं काही नाही, रस्ता बदलवून टाकू. पण साप तर आपल्या मागे नक्कीच धावू शकतो असं म्हणू नये. आपण जे म्हणतो आपल्यासोबत होऊ शकते. तर आता चुप राहतो. Be positive, be positive, be alert and be safe. म्हणून छत्री आणली, छत्री घेऊन पडेल मस्तपैकी. असं होणारही नाही की हवा चालू आहे, छत्री खोलली की मी पॅराशूटसारखी उडेल. आता मी निरर्थक गोष्टी करत आहे. वजन भारी नाही, आपणच भारी आहोत. पॅराशूटसारखे उडणं शक्यच नाही आपल्याला. आता मी परत मागे चालली आणि डायरेक्ट मागे गेल्यावर मग तुम्हाला सांगते, सांगते नाही, डायरेक्ट दाखवते. सांगणार मी काही नाही. खूप खूप काही वळून गेली आजपर्यंतच्या एवढ्या मोठ्या ब्लॉगमध्ये. मी आजच सर्व बोलली. चलो, माझा हात दुखलं, तुटलं नाही पाहिजे. आता मी मनातल्या मनात म्हणत होते की आता मला स्वतःवरच डाऊट येत आहे की मला माझं शेत माहिती आहे की नाही, पण मला माझं शेत माहिती आहे, मला दिसले ते. आता मी चालली त्यांच्याकडे. बस मेरा पोपट नहीं होना चाहिए, क्योंकि मैं उनके सामने जाते ही ये नीचे आएगा और मैं ऊपर, आज मैं ऊपर, कॅमेरा नीचे, ऐसा हो जाएगा. आई गो. चला, आता मी बांधीमध्ये उतरत आहे. पा म्हणजे एक दोन वेळच रवली आहे आणि हेच बांधी. हो.
अरे सुवानी मागे राहिली, सुवानी मागे राहिली, चला समोर. शाळा शिकताना तान भूक हरली, शाळा शिकताना तान भूक हरली, विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. तडची पड्या हाती घ्या रे, तडची पड्या हाती घ्या रे, करू गजर नाचूया रे, करू गजर नाचूया रे. खेळवारीचा बघती सारे, खेळवारीचा बघती सारे, भक्ती पुढे ही शक्ती हरली, विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तान भूक हरली, शाळा शिकताना तान भूक हरली, विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. बाळ गोपाळ हो वारकरी, बाळ गोपाळ हो वारकरी, डोळे मिटूनी बघू पण.
पण नाव गाव काही तिचं?
हा, ते काय म्हणते?
आले वना तसं
हा, हो, आले वना. कुणीच नाही, मुळेच.
मुळेच नव्हते रे काना.
माझ्या मना. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना. काना रे, तुझ्यासाठी आले वना.
करून फोन ठेवलाय, हा घेऊन जा.
लाव बरा का बाई आम्हाला? ऐकू दे बरा.
घ्या ना छत्री. पाणी बी किती आला रात्री बा.
हो.
किती कडकडाट विजांचा. मेसेज आला होता तसा.
हो का?
सर्वांच्या मोबाईलवर, तुमच्या मोबाईल असेल, तुमच्या मोबाईलवर पण आला असेल.
लहान आहे ना बे आमचा मोबाईल.
नाही, तरी येते मेसेज.
हो का?
हो.
आता रोवणा संपलाय, आता नाश्ता देत आहेत सर्वजण.
न्यूज करायची व्हिडिओ.
नाही, त्या नाही का दुर्गा म्हणती शोभा उशात माझे केस सोडला, मग मी अशी करून टाकलो अशी अशी. माझ्या सुनाला व्हिडिओ केलो नाही की सोड्याला पाठवलं.
बसा ना, बसा ना.
बसू.
नाही, यांचा नाही काढत. हा, आता काढीन, आता सांगा.
छान काढ.
किती सुंदर केस आहेत तुमचे, म्हणजे काळेच आहेत, चांगलं आहे, <laughs> मस्त आहे. आज आमचा रोवणाही संपला आणि यांचा नाश्ताही झालं. आता या सर्वांना माझे पप्पाजी यांच्या घरी सोडून देणार. पण दुसरा विषय म्हणजे आज जिवती. आपण जिवती पूजेचे काही महत्त्व जाणून घेऊ. जिवतीची पूजा ही मुलांच्या आरोग्य आणि दीर्घायुष्यासाठी केली जाणारी एक महत्त्वाची पूजा आहे. विशेषतः श्रावण महिन्यात ही पूजा महाराष्ट्रात केली जाते. जिवती देवी ही मुलांची रक्षण करणारी देवी मानली जाते, त्यामुळे या पूजेला विशेष महत्त्व आहे. जिवती पूजेचे महत्त्व मुलांचे रक्षण, दीर्घायुष्य, कौटुंबिक सुख आणि सांस्कृतिक महत्त्व. म्हणजे जिवतीची पूजा महाराष्ट्रात पारंपरिक पद्धतीने केली जाते, त्यामुळे सांस्कृतिक परंपरा ही जतन केल्या जातात. तर हे काही जिवती पूजेचे महत्त्व. आणि मी तुम्हाला सकाळी म्हणले होते आईला भेटवणार, तो जरा पीछे देखो पीछे. मला माझी आई खूप आवडते, पण आता परस्पर भेटवणार नाही, कारण की तुम्हालाही माहीत आहे आज काय झालं. आणि जिवती पूजेचे महत्त्व नक्कीच तुम्हाला कळाले असतील, कारण की मी थोडक्यात सांगले ते तुम्हालाही समजावेत आणि बोर नाही व्हावं म्हणून. त्यानंतर मी परंपरेप्रमाणे नीट सर्व दरवाजांवर जिवती चिकटवली आणि पुस्तकांवरही चिकटवल्या जाते. तर आजच्या ब्लॉगबद्दल तुम्हाला कोणता पार्ट आवडला तो मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये.